नमस्कार. आज आम्ही आज आम्ही गोर यांच्या रानात आलोय बघा.
ए, मला घेऊ नका, मला घेऊ नका अजिबात.
इथं जरा मालक दारा धरतात आणि ही पाणी द्यायला लागले हो, काही पाणी दारा धरतात.
ए,
तणनाशक फवारलं होतं आम्ही, तणनाशक. तर ह्याचा रिझल्ट आलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती टाटा मॅट्रिक आणि काय नाव हो त्याचं, विडॉल विडॉल विडॉक याची फवारणी केली होती आम्ही.
विडॉ विडॉफ
तर हो काही असं गावात जळलेलं आहे बघा, एक नंबर. तर इथं जे फवारणार आहे का नाही, जरा डोकेबाज दिसतोय का इसरतोय काय माहिती. एक सरी ठेवली इथं, मग ती काय होतंय, अशी एखादी सरी ठेवली का नाही जरा त्या शेतकऱ्यांना जरा ती कसं काय आता काय ह्याचं नेमकं काय करायचं आणि फवारायचं कोणी, ह्यांच्याकडे पंप नसतात ना शेतकऱ्याकडे. काही शेतकऱ्याकडे पंप असते तर मग ते बिघडलेलं असते, तर खराब झालेलं असते. तर हे असं एखादा फवारणार काय करतो, ठेवतो. आता ह्यासाठी स्पेशल औषध आणायचं, ती फवारायचं, हे कुठं ना होतंय हो. त्यामुळं जे फवारणार माणूस आहे त्यांनी पण जरा काळजीपूर्वक हे काम करणं गरजेचं आहे. तर ह्यांचा दीड एकर इकडला ह्या साईडचा ऊस आहे काही फवारलेला आणि दीड एकर काही राहिलेला आहे. तर ह्याला जवळजवळ बघा की तीन एकराला चार ड्रम आता जाते ना बहुतेक, आता आणखीन दोन लागते. ह्याला दोन गेले बघा, अशा प्रकारे जळलेला आहे गावात. तर ही न जळणाऱ्या गावात होतं, जरा त्या दुकानदाराने पण डोकं चालवलं आणि फवारणार बी जरा बरा होता, दाट फवारलं तरी पण त्यातनं एक दोन सारे इसरते आदनं मधनं, कारण तो बी मनुष्य प्राणी आहे, विसरणारच. तरी रिझल्ट चांगला आहे. नमस्कार. ही दोनशे पासष्टचा ऊस आहे बघा, ही तुम्ही बघू शकता. किती महिने झालं हो? महिने सांगा की अंदाज तरी दीड दोन महिने, दोन महिन्याचा ऊस आहे बघा. तरी पण नमस्कार. बरं, मा सव्वा महिन्याचा जरा हे अशा प्रकारे ऊस आहे.